पुढचे हां.
रेडी.
एक गाणं बोलते मी, आवडलंच तर लाईक करा आणि गाणं झालं तर सांगा कसं झालं, काय झालं, बोला जरा. हम्म. बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीची साडी घ्यावारी. बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीची साडी घ्यावारी. अन बारा महिन्याला येन व बारा महिन्याला येन. अन कशाला दुखबाई तुमचं मन व कशाला दुखबाई तुमचं मन. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीची साडी घ्यावारी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्यावारी. अन काही तरी घ्या बाई तुम्ही न काही तरी घ्या बाई तुम्ही, तुमच्यासाठी नाही होणार कमी व तुमच्यासाठी नाही होणार कमी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. बाई तुमच्यासाठी मोठं मनन, तुमच्यासाठी मोठं मन. अन नथात टाकून देते सोनं, नथात टाकून देते सोनं. अन हाऊस करीन मी पुरी व जरीचं शालू घ्या बारी. अन हाऊस करन मी पुरी व जरीचं शालू घ्या बारी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. अन लाडू करंजा तुमच्यासाठी व लाडू करंजा तुमच्यासाठी.
डबल डबल म्हणावं.
लाडू करंजा तुमच्यासाठी व लाडू करंजा तुमच्यासाठी. अन बालूशाही लावू का ताटी न बालूशाही लावू का ताटी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीची साडी घ्या बारी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. अन बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. अशी वहिनी लाखात, अशी वहिनी लाखात एक, अशी वहिनी लाखात एक. ननंद भावजयाचं गीत व ननंद भावजयाचं गीत. आणि अशी वहिनी लाखात एक, अशी वहिनी लाखात एक. आणि बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. आणि बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. आणि बऱ्या तुम्ही आल्या माहेरी व जरीचं शालू घ्या बारी. आणि हाऊस करीन मी पुरी व जरीचं शालू घ्या बारी. हाऊस करीन मी पुरी व जरीचं शालू घ्या बारी. हे गाणं जर आवडलं असेल तर मला लाईक करा.
हो.